आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज देशाला संबोधित करणार आहेत. आताची ब्रेकिंग बातमी आपणही पाहतोय. आज संध्याकाळी पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला संबोधित करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज सायंकाळी साधारण पाचच्या सुमारास संपूर्ण देशाला संबोधित करणार आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरती बोलतात हे देखील पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आज संध्याकाळी पाच वाजता ते बोलणार असल्याचं समजतंय. त्यामुळे नक्की कोणत्या मुद्द्यांवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज संपूर्ण देशाला संबोधित करतात याची उत्सुकता आता लागून राहिली आहे. संध्याकाळी पाचच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलणार आहेत. विविध विषयांवरती ते बोलणार आहेत. त्यामुळे या संबोधनामध्ये नेमके कोणते विषय असणार, कोणत्या मुद्द्यांवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच संदर्भातले updates घेऊयात somesh gorge यांच्याकडून. सोमेश, संध्याकाळी पाच वाजता मोदी देशाला संबोधित करणार आहेत, नेमका कोणत्या मुद्द्यांवरती ते बोलणार आहेत, काय updates आहेत?
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी पाच वाजता देशाला संबोधित करणार आहेत आणि यामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरती पंतप्रधान मोदी हे देशासोबत संवाद साधतील. आता निश्चितच संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वांनाच उत्सुकता असेल की नेमकं पंतप्रधान कोणत्या विषयांवर बोलणार आहेत किंवा कोणत्या विषय काही नवा निर्णय जाहीर करणार आहेत का, कोणती नवी मोठी घोषणा करणार आहेत का.
हो
परंतु आज नेहमीप्रमाणे जेव्हा जेव्हा पंतप्रधान बोलणार असतात त्यापूर्वीच असा निरोप येतो पीएमओ कडून आणि त्यानंतर लगेच संध्याकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वांच्या उत्सुकतेचं उत्तर देत असतात.
हम्म हो अगदी धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल. त्यामुळे आता उत्सुकता लागून राहिली आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार आहेत याची.